नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube channel तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग 2 वरती आणि त्यामधलं सहावं प्रकरण त्रिकोणमिती यावर चर्चा करतोय. त्रिकोणमिती या प्रकरणातला सराव संच आपण 6.1 बघतोय. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच 6.1 मधले जवळपास प्रश्न क्रमांक 1 ते 5 प्रश्न जे आहेत आणि त्याचबरोबर प्रश्न सहाव्यामधली 5 प्रश्न साधारणतः आपण बघितलेले आहेत. आज आपण 6, 7, 8 हे जे काही पुढचे जे काही प्रश्न आहेत ते आपण बघणार आहोत. बघा, कालच्या व्हिडिओमध्ये आपण या प्रश्नापर्यंत थांबलो होतो. हा प्रश्न ऑलरेडी नाही, हा आपला बाकी आहे, पण काल आपण हा आपला शेवटचा प्रश्न बघितला. त्याच्यानंतर आपण मला तर वाटतं हा एक प्रश्न बघितला, सातवा पण प्रश्न आपण बघितला होता आणि आज आपण साधारणतः या आठव्या प्रश्नाकडे येणार आहोत. आठव्यापासून पुढचे 8, 9, 10, 11, 12 असे 4-5 प्रश्न उरलेले आहेत, तर त्यापैकी जास्तीत जास्त प्रश्न आज आपण कव्हर करूयात. कालची व्हिडिओ नसेल बघितली तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी कालच्या व्हिडिओची लिंक तुमच्यासोबत शेअर करतो. त्याचबरोबर आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि आपलं ॲप आहे Creative Math Marathi, त्या ॲपवरती आपण अधूनमधून त्या ॲपवरती तुमच्यासाठी एक स्पेशल कोर्स बनवला आहे गणित भाग 1 आणि 2च्या व्हिडिओचा, तो तुम्ही परचेस करू शकता. तर या ठिकाणी बघा, आपण आठवा प्रश्न जर बघितला तर याच्यामध्ये ही डावी बाजू आहे आणि ही उजवी बाजू आहे. तर आपण नेहमी डावी बाजू घेतो, पण यावेळेस उजवी बाजू घेऊयात. जी बाजू थोडीशी अवघड वाटते ती बाजू आपण या ठिकाणी सोडवायला घेऊयात, उजवी बाजू. आता उजवी बाजू घेतल्यानंतर उजव्या बाजूचं काय करायचं बाबा, बघा कॉस थिटा भागिले 1 वजा साइन थिटा. मागे आपण चर्चा केली होती, जर खाली 1 वजा साइन थिटा असेल तर आपण वर आणि खाली 1 अधिक साइन थिटाने गुणायचं, 1 अधिक साइन थिटाने वर गुणायचं आणि भागिले 1 अधिक साइन थिटाने खाली गुणायचं, असं गुणून बघायचं. ओके, आणि जर खाली 1 अधिक साइन थिटा असतं तर वर आणि खाली 1 वजा साइन थिटाने आपण गुणलं असतं. मग आता काय होईल, कॉस थिटा गुणिले 1 अधिक साइन थिटा आपल्या जाग्यावर जसाच्या तसा आणि भागिले 1 वजा साइन थिटा 1 अधिक साइन थिटा. आपल्याकडे सूत्र असतं साइन वर्ग थिटा ए वर्ग वजा बी वर्ग, त्याचा विस्तार काय असतो, ए वजा बी ए अधिक बी असा विस्तार असतो. मग तसं ए वजा बी ए अधिक बी असेल तर ए वर्ग वजा बी वर्ग होतो. बघा ए वजा बी आणि ए अधिक बी असेल तर आपल्याला काय उत्तर मिळतं, ए वर्ग वजा बी वर्ग असं उत्तर मिळतं, बरोबर. मग तसं इथं एच्या जागेवर 1 आहे, एकाचा वर्ग 1 वजा साइनचा वर्ग साइन वर्ग थिटा झालं. आता कॉस थिटा आणि कंसात 1 अधिक साइन थिटा, बघा 1 अधिक साइन थिटा जसा तसा. आता 1 वजा साइन वर्ग थिटा म्हणजे काय असतं बघा, हे सूत्र जर आपण बघितलं आणि कॉस वर्ग थिटाला मी आपल्या जागेवर ठेवलं, 1 आपल्या जागेवर, साइन वर्ग थिटा अधिक आहे बरोबर, चिन्हाच्या पलीकडे गेले वजा साइन वर्ग थिटा. मग लक्षात घ्यायचं 1 वजा साइन वर्ग थिटा म्हणजे कॉस वर्ग थिटा असतो, म्हणून इथं आपण लिहिणार कॉस वर्ग थिटा. आता बघा कॉस गेला आणि कॉसचा वर्ग गेला, म्हणजे माझ्याकडे काय राहिलं, 1 अधिक साइन थिटा भागिले कॉस थिटा राहिलं. मग याला आपण असं लिहू शकतो, 1 छेद कॉस थिटा वेगळं लिहू शकतो अधिक साइन थिटा छेद कॉस थिटा वेगळं लिहू शकतो. ठीक आहे, असं लिहू शकतो. आता मला सांगा 1 छेद कॉस थिटा म्हणजे काय असतो, बघा सूत्र समोरच ठेवा, 1 छेद कॉस थिटा म्हणजे सेक थिटा असतो. म्हणजे इथं तुम्ही लिहाल सेक थिटा आणि अधिक साइन थिटा छेद कॉस थिटा म्हणजे काय असतो? टॅन थिटा असतो. आणि इथं आपण लिहाल टॅन थिटा. म्हणजे तुम्हाला मिळालं बघा सेक थिटा अधिक टॅन थिटा बरोबर डावी बाजू. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही जर सोडवण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही उत्तरापर्यंत हमखास पोहोचाल, फक्त सूत्र आपल्यासमोर पाहिजे. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. 8 नंतर 9 नंबरचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाकडे आपण वळू. बघा आता या प्रश्नात काय दिलं, हा थोडासा वेगळा आहे. जर टॅन थिटा अधिक 1 छेद टॅन थिटा बरोबर 2 तर दाखवा की टॅन वर्ग थिटा अधिक 1 छेद टॅन वर्ग थिटा बरोबर 2. इथं वर्ग आहे का नाहीये, पण इथं वर्ग आहे. मग आपण एक काम करू, पहिले याला घेऊयात टॅन थिटा अधिक 1 छेद टॅन थिटा बरोबर 2. आता इथं वर्ग आहे ना, मग आपण या दोन बाजूंचा वर्ग करू. बघा मग इथं वर्ग करताना काय करायचं, टॅन थिटा अधिक 1 छेद टॅन थिटाचा वर्ग आणि बरोबर 2चा वर्ग. बघा दोन्ही बाजूंचा वर्ग केला. आता आपलं सूत्र असतं ए अधिक बी कंसाचा वर्ग, याचा विस्तार असतो ए वर्ग अधिक 2ab अधिक बी चा वर्ग. या विस्ताराप्रमाणे आपल्याला गाडी पुढे न्यायची. आता पहिला काय करतो मी, ए चा वर्ग, ए म्हणजे पहिल्याचा वर्ग, इथं टॅन थिटा आहे, मग टॅन थिटाचा वर्ग टॅन वर्ग थिटा अधिक 2 गुणिले AB, 2 गुणिले AB म्हणजे या दोघांचा गुणाकार, 2 गुणिले टॅन थिटा गुणिले 1 छेद टॅन थिटा अधिक बी वर्ग अधिक बी वर्ग दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे 1 छेद टॅन थिटाचा वर्ग काय, एकाचा वर्ग 1, टॅनचा वर्ग टॅन वर्ग थिटा आणि बरोबर या दोनाचा वर्ग 4. आता बघा हे tan theta tan theta cut झाले, मग आपल्याकडे काय राहिले, टॅन वर्ग थिटा अधिक हे 2 आणि अधिक हे 1 छेद टॅन वर्ग थिटा बरोबर 4. आता दोनाला आपल्या जागेवर ठेवू, चाराला आपल्या जागेवर ठेवू, 2 अधिक हे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा झाले, मग आपल्याकडे काय राहिलं, टॅन वर्ग थिटा अधिक 1 छेद टॅन वर्ग थिटा बरोबर 4 आपल्या जागेवर 2 अधिक हे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा 2. आणि म्हणून आपल्याकडे उत्तर आलं या बाजूला टॅन वर्ग थिटा अधिक 1 छेद टॅन थिटा जसंच्या तसं, 1 छेद टॅन वर्ग थिटा जसं आहे तसं, त्याला धक्का नाही दिला आणि 4तून 2 गेले, आपल्याकडे उत्तर आलं 2. तर अशा प्रकारे आपण टॅन वर्ग थिटा अधिक 1 छेद टॅन वर्ग थिटा बरोबर 2 या उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. तर अशा प्रकारे हा नववा प्रश्न आपल्याला सोडवता येईल. ठीक आहे, आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. दहावा जो प्रश्न आहे तो काय आहे बघा, हा प्रश्न बघा, इथं कितीही मोठं जरी असलं उत्तर तरी टेन्शन घ्यायचं नाही. पहिली डावी बाजू घ्या, डावी बाजू आपल्याकडे मोठी दिसते म्हणून पहिली डावी बाजू जी आहे त्या डाव्या बाजूला आपण उचलूयात. डावी बाजू काय आहे ती पहिली व्यवस्थित लिहू. बघा आता डावी बाजू आपल्याकडे काय बाबा, टॅन ए भागिले 1 अधिक टॅन वर्ग ए बरोबर आणि अधिक कॉट ए भागिले 1 अधिक कॉट वर्ग ए, आणि त्याचा पण वर्ग आहे बरं का, इथे याचा पण वर्ग आहे, याचा पण वर्ग आहे. आता एक लक्षात घ्या, ह्या सगळ्यांचं आपल्याला साइन आणि कॉस मध्ये रूपांतर करायचं आहे. मग बघा पहिला आपण काय करू, 1 अधिक टॅन वर्ग ए हे कुणाचं सूत्र आहे का ते चेक करा. बघा नीट लक्षात घ्या, 1 अधिक टॅन वर्ग ए आणि 1 अधिक कॉट वर्ग ए म्हणजे काय. बघा 1 अधिक टॅन वर्ग ए म्हणजे असतो सेक वर्ग ए आणि 1 अधिक कॉट वर्ग ए म्हणजे येतो कोसेक वर्ग ए. एवढं आपण सुरुवातीला लिहून टाकू. बघा या ठिकाणी आपण लिहू टॅन ए आपल्या जाग्यावरती, टॅन ए आपल्या जागेवर जसाच्या तसा आणि भागिले 1 अधिक टॅन वर्ग ए म्हणजे काय असतं, सेक वर्ग ए असतो, सेक वर्ग ए आणि त्याचा पण आपल्याला करायचा आहे वर्ग, अधिक कॉट थिटा आपल्या कॉट ए आपल्या जाग्यावरती आणि 1 अधिक कॉट वर्ग ए म्हणजे कोसेक वर्ग ए येतं आणि त्याचा पण करायचा वर्ग. मग आता इथे एक काम करू, थोडंसं उलट वेगळं लिहू आपण. इथं टॅन ए आपल्या जागेवर लिहू गुणिले 1 अधिक सेक वर्गचा वर्ग, सेक वर्गचा वर्ग म्हणजे त्याचा चौथा घात, 1 छेद सेकचा चौथा घात ए, एवढाच बदल केला. आणि इथं कॉट ए आपल्या जाग्यावर आणि गुणिले 1 भागिले कोसेकचा चौथा घात ए झालं. आता एक काम करा, यांची सूत्र लिहा. आता इथं ही जी सूत्र लिहिली ना, इथं कंसात तुम्ही लिहित जा, माझ्याकडे जागा कमी आहे म्हणून मी लिहित नाही सध्या. टॅनचं सूत्र काय बाबा, साइन ए भागिले कॉस ए. आता सूत्र लिहून टाका, साइन ए भागिले कॉस ए, टॅन एचं सूत्र. आता कारण आपल्याला सगळ्यांना साइन आणि कॉस मध्ये आणायचंय, मग टॅनला साइन आणि कॉस मध्ये आणण्याचं सूत्र काय बाबा, टॅन थिटा बरोबर साइन थिटा भागिले कॉस थिटा गुणिले 1 छेद सेकला पण आपण कॉस मध्ये आणू शकतो. 1 छेद सेक म्हणजे काय असतो, 1 छेद सेक म्हणजे कॉस थिटा. मग 1 छेद सेकचा चौथा घात म्हणजे कॉसचा चौथा घात ए अधिक कॉट थिटाचं सूत्र काय, कॉस थिटा भागिले साइन थिटा. म्हणून कॉट ए म्हणजे कॉस ए भागिले साइन ए गुणिले 1 छेद कोसेक म्हणजे काय आलं, 1 छेद कोसेक म्हणजे साइन थिटा, म्हणून इथं साइनचा चौथा घात ए. आता इथं काय काय कट होईल याचा आपण एक विचार करूयात. बघा या ठिकाणी जर नीट विचार केला तर इथे बघा हा कॉस ए कट होईल आणि इथं चौथा घात आहे त्याच्याऐवजी तिसरा घात उरेल. साइन ए कट होईल, चौथ्या घाताच्या ऐवजी तिसरा घात, कारण हे साइन ए गुणिले साइन ए गुणिले साइन ए असं होईल, 4 वेळा असेल. ठीक आहे. मग आता हे सगळं कट करून आपल्याकडे काय उरलं, इथं उरला साइन ए, बघा साइन ए उरला वर आणि गुणिले हे काय झालं, कॉसचा तिसरा घात आहे, कॉसचा घन ए अधिक इथं कॉस ए उरलं आणि गुणिले साइनचा घन उरला, साइनचा घन उरला, बरोबर, साइन घन ए. आता या दोघांमधून काय कॉमन निघेल बघा, साइन इथं आहे, इथं साइनचा घन आहे, कॉस घन आहे, इथं कॉस घन आहे, म्हणजे इथं साइन कॉमन निघू शकतो आणि कॉस पण निघू शकतो. म्हणजे साइन ए गुणिले कॉस ए तुम्ही काय करा कॉमन काढा. साइन ए गुणिले कॉस ए कॉमन काढला आणि आतमध्ये राहिलं साइन ए बाहेर आला, कॉसच्या तिसऱ्या घातातून एक घात बाहेर आला म्हणजे दुसरा घात राहिला, कॉस वर्ग ए राहिला अधिक कॉस ए बाहेर आला, साईनच्या घनातून एक आला बाहेर म्हणजे साईनचा वर्ग राहिला, साइन वर्ग ए राहिला. ठीक आहे, मग आता या ठिकाणी बघा काय आपल्याकडे कॅल्क्युलेशन येईल, बरोबर म्हणजे डावी बाजू बरोबर आपल्याकडे या ठिकाणी काय येईल, बरोबर साइन ए गुणिले कॉस ए आपल्या जागेवर, त्याला काय धक्का द्यायचा नाही, साइन ए गुणिले कॉस ए आणि गुणिले साइन वर्ग ए अधिक कॉस वर्ग ए. साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा म्हणजे एक असतो, म्हणजे तुम्ही इथं कॉस वर्ग थिटा अधिक साइन वर्ग थिटा म्हणजे सुद्धा एक लिहू शकता. बरोबर आपल्याकडे उत्तर आलं साइन ए गुणिले कॉस ए. तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण उत्तरापर्यंत आरामात पोहोचू शकतो. अशा प्रकारे हा 10वा प्रश्न आपण सोडू शकतो. एकदम सोपा आहे, जास्त काय अवघड नाहीये. नीट विचार करा, व्हिडिओला रिपीट रिपीट बघा, सूत्र डोळ्याच्या समोर ठेवा, तुम्ही उत्तरापर्यंत आरामात पोहोचाल. ओके, आता एक प्रश्न बघू आणि 12वा प्रश्न तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. बघा इथं काय करायचंय, या सेक आहे, साइन आहे, टॅन आहे, एक उत्तर आलं पाहिजे. माझं एक सजेशन आहे, सगळ्यांना साइन किंवा कॉसमध्ये आणा, सगळ्यांना साइन कॉसमध्ये आणा, तुम्ही उत्तरापर्यंत आरामात पोहोचू शकता. पण पहिलं बघा डावी बाजू, डावी बाजू आपल्याला काय दिले, सेकचा चौथा घात ए, बघा सेकचा चौथा घात ए आणि कंसात 1 वजा साइनचा चौथा घात ए वजा 2 टॅनचा वर्ग ए, बरोबर. आता इथं सेकचा चौथा घात ए म्हणजे काय आलं, 1 छेद कॉस येतो. सेकचा चौथा घात म्हणजे 1 छेद कॉसचा चौथा घात ए पकडा. आणि इथं कंसात बघा 1 म्हणजे काय असतो ए, बघा याला याचा विस्तार कसा करणार, 1 वजा साइनचा चौथा घात ए, याचा अर्थ काय असतं, एकाचा वर्ग पकडा आणि वजा साइनच्या वर्गचा वर्ग, साइन वर्ग एचा पण वर्ग पकडा आणि वजा 2 टॅनचा वर्ग ए असं आपण पकडू. बघा आता इथं 1 छेद कॉसचा चौथा घात ए आणि इथं कंसात काय येईल बाबा, ए वर्ग वजा बी वर्ग. मगाशी सूत्र बघितलं, ए वर्ग वजा बी वर्ग म्हणजे ए अधिक बी, ए वजा बी. तसंच या ठिकाणी येईल 1 वजा साइन वर्ग थिटा साइन वर्ग ए आणि दुसऱ्या कंसात 1 अधिक साइन वर्ग ए आणि वजा 2 गुणिले टॅनचं सूत्र काय असतं, साइन छेद कॉस असतं, म्हणजे 2 गुणिले साइन वर्ग ए भागिले कॉस वर्ग ए असं आपलं येईल. आता बघा इथं जर लक्षात घेतलं 1 छेद कॉसचा चौथा घात ए गुणिले 1 वजा साइन वर्ग ए म्हणजे काय असतं, मगाशी आपण बघितलं 1 वजा साइन वर्ग ए. बघा हा कॉस वर्ग ए इथंच ठेवला मी, बरोबर 1 आपल्या जागेवर, साइन वर्ग अधिक पलीकडे गेले वजा साइन वर्ग पकडलं तर माझ्याकडे काय येतं, कॉस वर्ग थिटा बरोबर 1 वजा साइन वर्ग थिटा, म्हणजे 1 वजा साइन वर्ग थिटा म्हणजे कॉस वर्ग ए आणि कंसात 1 अधिक साइनचा वर्ग ए वजा 2 साइन वर्ग ए भागिले कॉस वर्ग ए. आता काय होईल, कॉसचा वर्ग जाईल आणि चौथ्या घातातून काय राहील, कॉसचा वर्ग राहील इथं फक्त, म्हणजे काय राहील 1 छेद कॉसचा वर्ग ए राहील फक्त, कारण हा वर्ग गेला आणि चौथ्या चारातून 2 गेले दुसरा घात राहिला, आणि कंसात 1 अधिक साइन वर्ग ए वजा 2 साइन वर्ग ए भागिले कॉस वर्ग ए. आता इथं याने या कंसाला गुणू, मग याने जर कंसाला गुणलं एक एक बघा या ठिकाणी इथं कंसाला गुणताना 1 गुणिले कॉस वर्ग ए, बघा 1 छेद कॉस वर्ग ए राहील इथं, बरोबर, अधिक साइन वर्ग ए ला जर गुणलं तर साइन वर्ग ए भागिले आपल्याकडं कॉस वर्ग ए राहतील आणि वजा 2 साइन वर्ग ए भागिले कॉस वर्ग ए राहिले. ठीक आहे, आता या ठिकाणी काय होईल बाबा, 1 छेद कॉस वर्ग ए आपल्या जागेवर जसा आहे तसा, त्याला म्हणायचं बाबा तू आपल्या जागेवर थांब सध्या, आणि अधिक साइन वर्ग ए वजा 2 साइन वर्ग ए. बघा साइन वर्ग किंवा असं जर इथं तुम्ही हे असं जास्त ठेवलं असतं तरी चाललं असतं. ठीक आहे, आपण एक काम करू, साइन वर्ग छेद साइन वर्ग ए छेद कॉस वर्ग ए आणि वजा 2 वेळा इथे, हे किती 2 वेळा आहे, म्हणजे काय राहिलं एकातून 2 गेले 1 राहिले, फक्त वजाचं चिन्ह, वजा किंवा दोनातून एक गेले एकच राहिलं, एक वेळाच राहिलं, साइन वर्ग ए भागिले कॉस वर्ग ए हे एकदाच राहिलं, एकदाच राहिलं. आता लक्षात घ्या इथं डावी बाजू, आता उत्तरापर्यंत आपण पोहोचू, डावी बाजू बरोबर 1 छेद या ठिकाणी 1 छेद कॉस वर्ग थिटा म्हणजे काय असतो, सेक वर्ग थिटा असतो. 1 छेद कॉस वर्ग थिटा म्हणजे तुमचा असतो सेक वर्ग थिटा, म्हणजे सेक स्क्वेअर ए, सेक वर्ग ए वजा साइन छेद कॉस म्हणजे टॅन असतो, टॅन वर्ग ए. आता लक्षात घ्या सेक वर्ग ए वजा टॅन वर्ग ए, आपल्याकडे काय असतो सेक वर्ग ए वजा टॅन वर्ग ए म्हणजे आपल्याकडे असतो 1 असतो. एवढं लक्षात ठेवणं आपण गरजेचं आहे. सेक वर्ग ए वजा कॉस वर्ग ए बरोबर टॅन ए. किंवा यामध्ये अजून सुद्धा एक मेथड आहे, अजून सुद्धा एक मेथड आहे, इथं डायरेक्टली कॉस वर्ग ए खाली एकदाच राहील. अजून दुसरी एक मेथड सांगतो तुम्हाला, बघा दुसरी एक पद्धत सांगतो. कॉस वर्ग ए 2 वेळा आहे, मग इथं कॉस वर्ग ए आपण या ठिकाणी एकदाच लिहू, एकदाच लिहा कॉस वर्ग ए आणि वर काय राहील 1 वजा साइन वर्ग ए, 1 वजा साइन वर्ग ए. आता 1 वजा साइन वर्ग ए म्हणजे काय असतो कॉस वर्ग ए, मगाशी आपण बघितलं कॉस वर्ग ए आणि भागिले हा कॉस वर्ग ए. आता कॉस वर्ग ए भागिले कॉस वर्ग ए कुठल्याही संख्येला त्याच संख्येने ज्यावेळेस आपण भागतो त्यावेळेस आपल्याकडे उत्तर किती येतं, 1 येतं, म्हणजे इथं उत्तर आपल्याकडे 1 आलं, आपण उत्तरापर्यंत पोहोचलो. बघा मी ही एक पद्धत सांगितली, या गणिताकडे जाण्याचा ही अशा प्रकारची गणितं सोडवण्याच्या अनेक पद्धती असू शकतात, एकापेक्षा जास्त पद्धती असू शकतात. मग तुम्हाला कुठली पद्धत चांगल्या प्रकारे येते त्या पद्धतीने तुम्ही प्रयत्न करा. तर आज आपण हे 11व्या गणितापर्यंत पोहोचलोय, अजून पुढचं एक गणित आहे ते तुम्ही ट्राय करा.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच 6.2 जो आहे त्यावरती चर्चा करू. आणि पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल तुम्हाला आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद. आणि जाता जाता आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, जर तुम्हाला गणित आणि इंग्लिश विषय, गणित विषयच अवघड जात असेल, गणित भाग 1 आणि गणित भाग 2, तर चिंता करू नका. तुमच्यासाठी आपण एक स्पेशल कोर्स बनवलेला आहे आपल्या ॲपवरती. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. या ॲपवर एक स्पेशल कोर्स बनवला आहे. त्याच्यामध्ये आपण आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या गणितावर चर्चा केलेली आहे. प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओज अवेलेबल आहे आणि त्या व्हिडिओ बघितलात तर तुम्हाला नक्कीच 2025च्या बोर्डाच्या परीक्षेला फायदा होईल. ठीक आहे मित्रांनो, तर तुम्ही तो ॲप जो आहे तो डाउनलोड करा, Creative Math Marathi हा ॲप, आणि त्यावरचा कोर्स परचेस करा. फक्त 499 रुपयाला आहे. आता हा ॲप कसा डाउनलोड करायचा, कोर्स कसा परचेस करायचा, त्या संदर्भातला एक व्हिडिओ आहे, तर त्यासाठी आपण जाऊयात आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर. हा तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघा आपल्याला आपला जो ॲप आहे त्या ॲपमध्ये जाण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण ॲपमध्ये लॉग इन करून घेऊयात. दोन ऑप्शन आहे, एक लॉग इन विथ व्हॉट्सअप किंवा अनदर मेथड. मी आता समजा अनदर मेथडवर क्लिक केलं तर जो नंबर आहे तो मी माझा नंबर टाकणार, मला ज्या नंबरमधून लॉग इन करायचा तो नंबर या ठिकाणी आपण टाकूयात आणि त्याच्यानंतर मग आपण थोडंसं पुढे जाऊ. ठीक आहे, आता हा नंबर ॲड केला की नंतर प्रोसीड सिक्युअरलीवरती आपण क्लिक करू. त्यानंतर एक OTP येईल, तो OTP आपल्याला फक्त इथे टाकायचा आहे. OTP आला ऑटोमॅटिकली, नसेल आला तर OTP टाकून तुम्ही जॉईन करू शकता. आता आलो आपण, तर आल्यानंतर बघा या ठिकाणी बऱ्याच गोष्टी. आता इथे आपला पहिला जो कोर्स आहे, जो मी तुम्हाला म्हटलं की दहावी बोर्ड परीक्षा 2024 499 रुपयाचा कोर्स आहे. तर बाय नाववरती आपण क्लिक करू शकतो. इथं फ्री मटेरियलसुद्धा आहे. यात हे जे 3 डॉट तुम्हाला दिसतात ना, इथं क्लिक केलं की हे फ्री मटेरियलसुद्धा या ठिकाणी इथं तुम्हाला मिळेल बघायला. पण सध्या आपण हा कोर्स कसा बाय करू शकतो ते बघूयात आपण. तर बाय नाववरती आपण क्लिक करायचं आणि नंतर इथं I am इंटरेस्टेडवरती क्लिक करायचं. ओके, I am इंटरेस्टेडवरती जर क्लिक केलं की तुम्हाला डायरेक्ट व्हॉट्सअपला एक मेसेज जाईल. ओके, फक्त त्या व्हॉट्सअपला मेसेज गेला की त्या व्हॉट्सअपवरती जाऊन तुम्हाला क्लिक करायचं. आता मी आलो व्हॉट्सअपवरती, व्हॉट्सअपवरती मेसेज येईल आणि इथं मग बाय नाववरती क्लिक करायचं. ओके, आता इथं बाय नाववर क्लिक केलं की तुमच्यासमोर बरेचसे ऑप्शन्स येतील, म्हणजे गुगल पे येईल, त्याच्यानंतर कार्ड आहे, ज्याने तुम्हाला पेमेंट करायचं आहे त्याने. आता तुम्ही गुगल पेवरती जर क्लिक केलं तर गुगल पेवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला UPI ID विचारतील, तर तो गुगल पेचा तुमचा UPI ID किंवा मोबाईल नंबर टाकायचा, शक्यतो UPI ID आहे, किंवा डायरेक्ट कधी कधी तुम्हाला गुगल पेवरती पण घेऊन जाऊ शकतो. ओके, तर आपण या ठिकाणी समजा UPI ID, आता माझा गुगल पेचा UPI ID कुठे आहे बाबा मी शोधतो. हा, तर या ठिकाणी चेक करतो, UPI ID आपला इथं असतो. गुगल पेवरती आपण आलो ना, इथं जे आपलं इथं क्लिक केलं की इथं आपला UPI ID असतो, तो क्लिक करतो मी, कॉपी करतो आणि मग तो UPI ID या ठिकाणी मी इथं टाकला समजा.
पेस्ट केला की आपण पुढे पे नाववर क्लिक करायचं. पे नाववर क्लिक केलं की डायरेक्टली गुगल पेला तुम्ही जाल आणि गुगल पेला गेल्यानंतर मग तिथून तुम्हाला बाय करता येईल. तर बघूयात आता गुगल पेवरती चाललेलं आहे हे. ठीक आहे, येस. आता इथे वरती बघा गुगल पेला जर तुम्ही गेलात, हे सगळं केल्यानंतर थोडंसं बॅक साईडला यायचं आणि बॅक साईडला आल्यानंतर तुम्ही गुगल पेला आलं की इथं पेचा ऑप्शन आहे. ओके, मग ह्या पेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही तुमचा याला तुम्ही इथं क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड टाकून तुम्ही जो कोर्स आहे तो या ठिकाणी तुम्ही परचेस करू शकताय. ओके, तर ही सगळी प्रोसेस आहे आपला जो कोर्स आहे तो परचेस करायची, तर तुम्हाला नक्कीच समजली असेल. ओके, तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ॲपवरती जाऊन आपण कशा प्रकारे अभ्यास करू शकतो ते बघूयात. सुरुवातीला हा आपला ॲप आहे, या ठिकाणी इथे आपण क्लिक करू आणि ॲपवरती गेल्यावर बघा अशा प्रकारे Creative Math Marathi येईल. इथं जर तुम्ही बाय नसेल केला, हा कोर्स विकत नसेल गेला तर घेतला केला तर इथं क्लिक करून तुम्ही कोर्स बाय करू शकता. आणि बाय जर केला असेल तर इथं क्लिक करूयात. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्टोअरमध्ये हा कोर्स दिसेल आणि त्यानंतर इथे क्लिक केलं की या कोर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. यामध्ये ओव्हरव्ह्यू आहे, कंटेंट आहे, लाईव्ह क्लासेस आहे. लाईव्ह क्लासेसवर क्लिक केलं की हे आतापर्यंत लाईव्ह झालेले क्लासेस दिसतील. कंटेंटवरती जर तुम्ही क्लिक केला तर कंटेंटवर बघा इथं सध्या तुम्हाला गणित भाग 1 दिसेल दहावीचं. त्यानंतर तुम्हाला इथं गणित भाग 2 वगैरे पण दिसतील, हळूहळू ते अपडेट केले जाणार आहेत. गणित भाग 1 वर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे बघा गणित भाग 1 मध्ये 2 चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे या प्रकरणांच्या सध्या आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याचबरोबर इथं खाली सुद्धा तुम्हाला काही कंटेंट पाहायला मिळेल, मागील काही व्हिडिओ आहेत आणि प्रश्नपत्रिका आहे बोर्डाच्या. ओके, आता इथं जर क्लिक केलं तर 2 चलातील रेषीय समीकरणाच्या व्हिडिओ, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी व्हिडिओ पाहायची ती तुम्ही पाहू शकताय.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग 1 पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरण.
ओके, येस, तर अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओ बघता येईल. आपण जरा बॅकला येऊयात. ओके, आता यानंतर अजून बघा कंटेंट आहेत, त्याच्यानंतर खाली आहे दुसरं प्रकरण आहे, दुसऱ्या प्रकरणाच्या काही व्हिडिओ आहेत. हळूहळू इतर व्हिडिओसुद्धा अपडेट होतील. आता इथेच तुम्हाला बघा हळूहळू दहावी गणित भाग 1 आहे ना, त्यानंतर गणित भाग 2 आणि इतर कंटेंटसुद्धा ॲड होईल. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं दहावी गणित भाग 1 मध्ये तर इथं खाली काही PDF सुद्धा आहेत, काही PDF notes बघा, पहिल्याच प्रकरणाच्या नोट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर नोट्ससुद्धा PDF available केलेले आहेत तुमच्या.